हाय हॅलो नमस्कार, मी कोमल. आपल्या चॅनल Arudra व्लॉगमध्ये तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. मागच्या व्हिडिओमध्ये आमच्या गावची जत्रा कशी झाली हे तुम्ही सर्व लोकांनी पाहिलेच असेल आणि त्या व्हिडिओंना खूप लोकांचा छान असा प्रतिसाद भेटला, त्यामुळे सर्वांचे धन्यवाद. तर आमच्या चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तुम्ही पाहिलेच असेल आज आम्ही आलो आहोत बांगड्या भरण्यासाठी. तर आता लग्न सराई सुरू झालेली आहे आणि आमच्या घरातही एक लग्न आहे, त्यासाठीच आम्ही इथे बांगड्या भरण्यासाठी आलो आहोत. तर हे लग्न आहे माझ्या बहिणीच्या मुलगीचं आणि आज तिचे gavdev आहेत. तर ते पाहू शकता आमची छोटीशी अशी कुरवली ही बांगड्या भरत आहे. तर ते तुम्ही पाहू शकता लग्नात येणाऱ्या सर्व बायकांना बांगड्या भरण्यासाठी इथे चालू आहे आणि इथे भरपूर साऱ्या व्हरायटीमध्ये बांगड्या आणलेल्या आहेत. माझ्या बांगड्या भरून झालेल्या आहेत आणि इथे आरुद्र आणि आत्ती बांगड्या भरत आहेत.
बघू नीट हात दाखव. हॅलो की हात
तर इथे पाहू शकता आरुद्राने किती भरपूर अशा बांगड्या घातलेल्या आहेत आणि आमची छोटीशी अशी कोरवली आता छान अशी नटलेली आहे. चला तर मग आता आम्ही जातो मांडवामध्ये. आम्ही गारवा आणि आहेर घेऊन आलो होतो, त्याचं जाती इथे आहेर करत आहे.
तुझं आई थांब पिल्या.
तर हे आहेत नवरीचे आई वडील.
होय.
इथे घरामध्ये आहेर करून झालेला आहे आणि थोड्या वेळातच मांडवामध्ये गारवा सोडणार आहोत. आमचा आहेर करून झाल्यानंतर अर्पणा दिदीने आम्हा दोघींनाही आहेर केला. आतमध्ये आहेर करून झाल्यानंतर आम्ही परत बाहेर मंडपामध्ये येऊन बसलो. तर तुम्ही पाहू शकता आता थोड्याच वेळामध्ये gavdev सुरू होणार आहेत आणि त्यासाठी आता पाहुणे मंडळी गोळा होत आहेत. आणि तुम्ही पाहू शकता किती छान असा हा मंडप घातलेला आहे. आज gavdev आहेत त्यामुळे थोड्याच वेळामध्ये तर नवरीसाठी रथ येणार आहे आणि मोठा असा डॉल्बीही सांगितलेला आहे.
नीट तर का?
तर ते पाहू शकता ज्या ज्या लोकांनी गारवा आणला होता तो आता इथे मंडपामध्ये ठेवलेला आहे. आमच्यासोबत बऱ्याच जणांनी गारवा आणला होता आणि तेच सोडत आहेत.
गारव्यासाठीच आम्ही घरामध्ये मोतीचूरचे लाडू तयार केले होते. गारवा सोडत असतानाच तुम्ही पाहू शकता डॉल्बी आलेला आहे. आणि आता संध्याकाळ झालेली आहे. आता थोड्याच वेळामध्ये अंधार पडेल. तर गारवा सर्व सोडून झाल्यानंतर मांडवामध्येच आहेर करायचे सुरू झाले. तर हे आहेत नवरीचे चुलता चुलती. डॉल्बी आल्यानंतर तुम्ही पाहू शकता थोड्याच वेळामध्ये नवरीसाठी रथही आलेला आहे. तुम्ही पाहू शकता नवरीसाठी किती छान असा हा रथ आहे. या छान अशा रथामध्ये बसून आमची सपना सर्व gavdev करणार आहे. आम्ही इथे मांडवामध्ये बसलो आहोत आणि आरुद्रा व्हिडिओ करत आहे. तर तुम्ही पाहू शकता सर्वजण आता गावदेवाला जाण्यासाठी तयार होऊन बसलेले आहेत. इथे तुम्ही पाहू शकता रथ सजवायचे काम चालू आहे आणि इथे डॉल्बीचे सेटिंग चालू आहे. हा डॉल्बी विथ बँजो आहे. तर आता gavdev करताना खूप मज्जा येणार आहे, पण गाण्यामुळे या व्हिडिओला कॉपीराईट येऊ शकते, म्हणून मी जास्त काही शूट केलेले नाही.
नाही, अर्पणा का दीदी? अर्पणा अतू.
उमराचं झाड आहे पुढे बघा, त्यात हे करा.
तर gavdev करण्यासाठी आमची नवरी सपना तयार होऊन येत आहे आणि पाहू शकता किती छान अशी ही तयार झालेली आहे. आणि इथे तिचे फोटोशूट चालू आहेत. सपनाचे लग्न कसे झाले हे आम्ही पूर्ण शूट केलेले आहे, हे तुम्ही पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की पहा. तर आता थोड्याच वेळामध्ये सपनाचे gavdev सुरू होतील. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटू लवकरच एक नवीन व्हिडिओ घेऊन. धन्यवाद.
नाव आहे ज्योतिबाचं नाव. कोणी त्यांच्या बोला आहे चांगलं चांगलं देवा ज्योतिबा चांगलं मराठी.
कुणाचं?
हॅलो.